नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चौदा जुलै सायंकाळचे पावणे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. गेले चोवीस तासात म्हणजे काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान जो पाऊस पाहायला मिळाला त्यात कोकण घाटात हलका मध्यम, विदर्भात हलक्या सरी, मात्र मध्य महाराष्ट्राचे बरेचसे भाग आहेत, मराठवाड्याचा बहुतांश भाग आहे हवामान मुख्यत्वे कोरडं पाहायला मिळालं. यानंतर सध्याची स्थिती जर पाहिली तर डिप्रेशन एक नवीन तयार झाले, बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागांमध्ये तयार झाले, ते आता पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागांमध्ये आहे. दुसरं एक तीव्र कमी दाबाचे क्षेत्र राजस्थानवरती आहे. सिस्टीमला जोडणार मान्सूनचा आस असणारा कमी पट्टासुद्धा त्याच्या प्रमाणित दिशेपेक्षा थोडंसं उत्तरेकडे आहे आणि त्यामुळे पाऊस हा उत्तरेकडेच सक्रिय आहे. राज्याकडे मात्र विशेष पावसाच्या सरी दिसत नाहीत. जसं सकाळी अंदाजात वर्तवलेलं त्याप्रमाणे उत्तरेकडे थोडंसं जळगाव, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये पाऊस थोडासा वाढलेला पाहायला मिळतोय. मात्र हा जो भाग आहे दक्षिणेकडील अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिवचे उत्तर भाग विशेष मोठ्या पाऊस सरी नाहीत, तरीसुद्धा हलक्याच एकदम सरी होत आहेत, पण विशेष पाऊस या ठिकाणी सध्याही दिसत नाहीये. मात्र अपेक्षेप्रमाणे कोकण घाटात आज पावसाचा जोर थोडासा वाढला आहे. विदर्भात अपेक्षेप्रमाणे विशेष काय पाऊस नाहीये. आणि रात्रीचा अंदाज पाहिला तर हे ढग पूर्वेकडे जातील, त्यामुळे जळगाव असेल, बुलढाणा असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिकच्या काही भागांमध्ये, कोकण किनारपट्टीला आणि घाटाच्या भागांमध्ये पावसाच्या सरी होतील. मात्र इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. त्यातल्या तालुके जर पाहिले तर पारोळाच्या आसपासच्या भागांमध्ये, एरंडोलच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस सरी पाहायला मिळतील. त्यानंतर चांदवडच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस सरी राहतील. वैजापूर असेल, खुलताबाद असेल, छत्रपती संभाजीनगर, फुलंब्रीचा भाग असेल या ठिकाणी पाऊस सरी राहतील. तसेच मुक्ताईनगरच्या आसपासही पाऊस सरी या पाहायला मिळतील. बाकी कोकण आणि घाटात पाऊस राहील, इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. उद्याची स्थिती पाहिली तर उद्या ही कोकण घाटात थोडासा पावसाचा जोर ओसरेल. आजच्या तुलनेत उद्या हलक्या मध्यमच सरी राहतील. आज जशा प्रकारे जोरदार सरी आहेत तशा उद्या सरी नसतील. त्यासोबतच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूरचे उत्तरेकडील भाग असेल या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात मध्यम किंवा हलक्या सरी पाहायला मिळतील. त्यानंतर नाशिक, धुळेचा भाग असल्या या ठिकाणी विखुरल्यासोबत हलक्या पाऊस सरी राहतील. अहिल्यानगर, सोलापूर, बीड, धाराशिव, परभणी, लातूर हा जो भाग असेल या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट किंवा थोडाफार पाऊस होईल, अन्यथा विशेष शक्यता नाही. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पश्चिम भागात एकदम ढगाळ हवामान असं एकदम हलक्या थोड्याफार सरी होतील. पूर्वेकडे विशेष पाऊस नाही. यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया याही ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. हिंगोली, नांदेडकडे सुद्धा हवामान बऱ्यापैकी कोरडं राहण्याचाच अंदाज आहे. धुळे, नंदुरबारकडे थोड्याफार हलक्या पाऊस सरी होतील.
बाकी हवामान विभागात जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या नंदुरबार, धुळे, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, हिंगोली, नांदेड या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात येते. आणि राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये ज्यांची नावं या ठिकाणी घेतली नाहीत त्या ठिकाणी एक दुसऱ्या ठिकाणी हलका किंवा हलक्या पाऊस सरी होण्याची शक्यता आहे, मात्र धोक्याचे इशारे नाहीत असा हवामान विभागाने अंदाज दिला आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.